नमस्कार. रमा शशिकांत आणि पार्वती आजीवरती खूपच चिडलेली असते. ती शशिकांतला बोलते, काय शशिकांत मुकादम, अहो मी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, पण तुम्ही तर माझा विश्वासघात केला. तुम्ही जेव्हा बोलत होतात ना तेव्हा तर मी सर्व काही ऐकलंच, पण खरं सांगू का शशिकांत मुकादम, जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला तेव्हा मी स्वतःच्या डोळ्यांनी तुमच्या त्या माणसाला बघितलं होतं. तेव्हाच मला कळून चुकलं होतं की माझा ॲक्सिडेंट तुम्ही स्वतः घडवून आणला होता. पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये राहून सुद्धा तुम्ही तिथून माझ्या जीवावरती उठला होता, याची मला खरंच खूपच खंत आहे. पण काय करू, म्हणतात ना माणसाचा मूळ स्वभाव कधीच बदलता येत नाही आणि तेच खरं. आणि इथेच तर सगळं संपल्यासारखं आहे. मला वाटलं होतं शशिकांत मुकादम तुम्ही सुधारलात, तुम्हाला एक संधी द्यावी, माझ्या डोक्यावरती वडिलांचा हात असावा, वडिलांचं प्रेम मला मिळावं. माझ्या वडिलांचं प्रेम मला नाही मिळालं, पण तुमच्याकडे खरंच मी वडिलांसारखं बघत होते. पण म्हणतात ना, जे आपल्या नशिबात नसतं त्याचा गवगवा करण्यापेक्षा जे आपल्या नशिबात आहे त्याला धरून माणसाने पुढे चालायचं. खरं तर मी तसाच विचार करायला पाहिजे होता, पण मी मात्र तुमच्यावरती विश्वास ठेवला. का तर मला वाटलं की तुम्ही सुधाराल, तुम्हाला जर का एक संधी दिली तर मला माझ्या सासऱ्यांचं प्रेम आणि मला माझ्या नवऱ्याला तुमच्या वडिलांचं प्रेम मिळेल. पण नाही, हा माझा खूप मोठा गैरसमज होता. आणि खरं सांगायचं तर मला हे कळून चुकलं की तुम्ही त्या लायकीचेच नाही आहात. आता मात्र बस झालं, आता मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी शशिकांत बोलतोय, गप्प बस, तू उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. त्याच वेळेला रमा म्हणजेच माही बोलते, खरं तर मी माही नाहीच, पण मला मुद्दाम हे नाटक करावं लागलं, कारण गेल्या 4 ते 5 दिवसात मी तुमच्याबद्दलचं सर्व सत्य शोधून काढलं. शशिकांत मुकादम, तुम्ही किती खालच्या थराला जाऊन वागू शकता हे मला आत्ता कळालं. एक गोष्ट लक्षात ठेवा शशिकांत मुकादम, मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही. आता तुम्ही जे काही वागता ते खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. बस झालं आता, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. खरं तर तुमच्या या गोष्टींना मी कंटाळलोय. आता बस, आता मला तुमचं ऐकण्यात इंटरेस्टच नाही. आता लवकरात लवकर तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात द्यायलाच पाहिजे.
तेवढ्यात पार्वती आजी रमाला बोलते, रमा अगं जाऊ देत ना, घरातल्या गोष्टी चव्हाट्यावर कशाला आणायच्या आणि जे काही घडतंय ते घडून गेलं, आता सोडून दे, या गोष्टींचा विचार करू नकोस. त्याच वेळेला रमा कसलाच विचार न करता पार्वती आजीच्या सणसणीत कानाखाली मारते आणि पार्वती आजीला म्हणते, तुमच्यावरती तर मी विश्वास ठेवला होता, असं वाटलं होतं की तुम्ही खरोखर सुधारलात, पण नाही, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही तेच खरं. तुम्ही कारनामे करतच राहिलात. शशिकांत मुकादमने तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही मात्र त्या पद्धतीने सगळे प्लॅन रचलेत आणि तुम्ही मला मारण्याचा प्लॅन आखलात, पण इथेच तुम्ही हरलात पार्वती मुकादम, कारण मी रमा अक्षय मुकादम आहे आणि मी काय काय करू शकते तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आज मात्र तुम्ही माझ्या मनातून साप उतरला आणि खरं सांगू का, मला तुमच्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तुम्हाला दोघांना खरं तर मला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आहे. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा अगं एवढं सगळं भोगलंस, एवढं सगळं सहन केलंस, पण तुला मला सांगावंसं वाटलं नाही का गं? तू जर का मला सांगितलं असतंस तर बरं झालं असतं. रमा, तू माझ्यापासून सत्य परिस्थिती का लपवलीस? मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय रमा, तुला असं लपवायची गरज नव्हती. आज तू जे काही लपवलंस ते खरोखर चुकीचं होतं. तेव्हा लगेच रमा बोलते, मला माफ करा हो, मी काय करणार, मला असं वाटलं होतं हे सुधारलेत, पण नाही हो, नाही, ही माणसं कधीच सुधारू शकत नाही. आज त्यांनी माझ्या बाबतीत जे केलं ते खूपच चुकीचं होतं आणि त्यासाठी मी त्यांना माफ कधीच करणार नाही. मला खरंच तुमच्या या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. मला तुमच्या या गोष्टीशी अजिबात बोलायचं नाही. आत्ताच्या आता तुम्ही इथून चालतं पडा. खरं तर लवकरात लवकर यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. तेव्हा अक्षय पार्वती आजीच्या जवळ जातो आणि पार्वती आजीला बोलतो, आजी मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू असं का वागलीस? तुला असं वागून काय मिळालं? आजी मी लहानपणापासून तुझ्याकडे बघत मोठा झालो, मला खरंच अभिमान होता माझी आजी एवढ्या छान पद्धतीने एखादा बिझनेस सांभाळू शकतो, तर मला तिला मदत करायची आहे, माझा बिझनेस खूप मोठा करायचा आहे, पण तुझ्यासारख्या मूर्ख बाईच्या पायावरती मला पाय नाही ठेवायचा, कारण तू एक नंबरची षडयंत्री आहेस. तू माझ्या बायकोला मारण्याची प्लॅन आखतेस स्वतःच्या मुलाला हाताशी धरून. अगं माझ्या रमाने तुमचं काय वाईट केलंय की तुम्ही माझ्या रमाच्या जीवावरती उठलात? तुम्हाला असं करून काय मिळालं? मी तुम्हाला आजपर्यंत सर्व मान दिला, पण तुम्ही मात्र माझा अपमानच करत आलात. तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आजपासून तुमचा आणि माझा संबंध संपला.
आजपासून मला तुमच्याशी काही बोलायचं नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही. रमा पोलिसांना बोलव आणि रमाने पोलिसांना बोलावलेलं असतं. शशिकांत आणि पार्वती आजीच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात. त्याच वेळेला रमा पार्वती आजीला बोलते, मी तर तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, पण तुम्ही विश्वासघातकी निघालात. एवढ्या खालच्या थराला जाऊन वागाल असं वाटलं नव्हतं, पण आता बस झालं. आता मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. जे झालं ते झालं, पण तुम्हाला शिक्षाही झालीच पाहिजे आणि त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार. मी तुम्हाला सहजासहजी सोडणार नाही. तेव्हा शशिकांत मोठ्याने रमाला बोलतो, ए तुला सोडणार नाही मी, तू मला आणि माझ्या आईला जेलमध्ये पाठवतेस काय? आता तुझी काय अवस्था करतो ना ती बघ, तुला काय काय करतोय ना ती बघ आता तू, आता मी तुला सोडतच नाही. तेव्हा मात्र शशिकांत मुकादम असं बोलल्यावर अक्षय बोलतो, चल चल निघ निघ, आधी आता जेलमधून सुटण्याची सोय कर, नंतर बघ. आणि तुला खरं सांगू का शशिकांत मुकादम, बाप म्हणायची लाज तर वाटतेच मला, पण तू जेलमधून सुटणार नाहीस याची सुद्धा व्यवस्था मी करेन, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता तुझी काय अवस्था करतो ना ती बघ. तेवढ्यात मात्र सीमा शशिकांतला बोलते, झालं, स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलात. अहो त्या मुलांवरती जर विश्वास ठेवला असतात, त्यांना आपलंसं केलं असतं तर कदाचित आता ही वेळ आली नसती, पण तुम्ही मात्र स्वतःच्या पायावरती धोंडाच पाडायला आला होतात. तुम्ही जेलमधून सुटून आलात, पण स्वतःची जी कारस्थानी वृत्ती आहे ना ती तिथे सोडून नाही आलात, ती परत एकदा या घरात घेऊन आलात आणि त्याचमुळे तुम्हाला आल्या पावली परत जेलमध्ये जावं लागतंय. शशिकांत मुकादम, तू कधी सुधारणारच नाहीस आणि नवरा म्हणून घ्यायची मला तुला लाज वाटायला लागले. प्रत्येक वेळेला मी मुलांना सांगत आले, जाऊ दे जाऊ देत, बाप आहे तो, शेवटी वडील आहेत ते, जाऊ देत, पण नाही. खरं तर मुलांचंच म्हणणं मला पटलं, तुम्ही त्या लायकीचेच नाही आहात आणि मला खरंच तुम्हाला नवरा म्हणून घ्यायची लाज वाटते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, रमानी जो प्लॅन आखला होता तो खरोखर योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.